संघटनेचा, संगणक परिचालक कर्मचारी संघटनेचा. गुणवंत राठोड तुम आगे बढ़ो, गुणवंत राठोड तुम आगे बढ़ो. सर्व संगणक परिचालकाला सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. अनेकांचा बालेकिल्ला म्हटलेला जाणारा बीड जिल्हा, या बीड जिल्ह्याचा मी नवनिर्वाचित संगणक परिचालक कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संगणक परिचालक ज्यावेळेस ग्रामपंचायत ग्राम पातळीवर निवडण्यात आला आणि त्याची कामं, त्याची भूमिका ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून असेल, डिजिटल इंडियाच्या माध्यमातून असेल, ग्रामीण भागामध्ये जर खरा डिजिटल ग्रामीण भाग कुणी केला असेल तर तो म्हणजे हा संगणक परिचालकाने केलेला आहे. हे वास्तव सर्वांना माहिती आहे. आज पाठीमागच्या बारा वर्षापासून बघतोय, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, प्रत्येक जिल्हा असेल, तालुका असेल आणि ग्रामपंचायत असेल, दिल्ली ते दिल्लीपर्यंत आंदोलन संगणक परिचालकानं आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी केलेले आहे. आता आपल्याला बोलत असताना काही गोष्टींचा, इतिहासातील काही गोष्टींचा शब्दामध्ये उल्लेख करेल, तो कुणाशी टीकाही नसेल, तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी म्हणून नाही, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातील काही संगणक परिचालक घरी असतील, त्यांनी यावं अशीच माझं त्यांना आव्हान असेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आणि दिल्लीच्या तख्तावर जाऊन अण्णाभाऊ साठेंना सांगितलं की आजादी झूठी है, भारत की जनता भूखी है. आज त्या गोष्टीचं खरं कुठेतरी वास्तव आम्हाला संगणक परिचालकाच्या वतीनं बघायला मिळत आहे. कारण अनेक लोक घरामध्ये आयुष्य आरामाने राहत आहेत, अनेक लोक अफाट पैसा कमवून बसलेले आहेत, पण ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, क्वालिफाईड झालेली पोरं जर आज या नागपूरच्या रस्त्यावर विधान भवनाच्या बाहेर बसत असतील तर हा इंडिया आणि भारत कुठं चाललेला आहे हा सुद्धा विचार करावा लागेल. आणि अण्णाभाऊ साठेंची आठवण आम्हाला येते, ये आजादी छोटी है, भारत की जनता भूखी है, म्हणून अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा ही आठवण या ठिकाणी आम्हाला करावीशी वाटते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला इतिहासात सांगितलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, संघटित झालो, पण खऱ्या अर्थानं संघर्ष कुणाच्या विरोधात करायचा हे आम्हाला समजलेलं नाही. तर संघर्ष आम्हाला करायचा या अन्याय करणाऱ्या सरकारांच्या विरोधात. जोपर्यंत हा संघर्ष पेटून उठणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय मिळणार नाही. पुन्हा बाबासाहेब काय म्हणतात, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठेल. आपल्याला सुद्धा गुलामाच्या जाणीवामध्ये कुणाच्या तरी दडपणाखाली जे घरी बसलेले संगणक परिचालक आहेत त्यांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्यायची आहे. त्याच वेळेस ते बंड करून उठतील आणि या राज्याध्यक्ष या गुणवंत राठोड आपल्या नेतृत्वाच्या पाठीमाग हा भरून रस्ता राहिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या संगणक परिचालकाला आव्हान करायचं आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा आपल्याला बाबासाहेबांची आठवण होती, आपल्याला गुलामीची जाणीव करून देणं गरजेचं आहे, तरच ते बंड करून आपले पोरं उठतील. मित्रांनो, अशा काही मागण्या घेऊन आपण या आंदोलनाला बसलेलो आहेत. या पाठीमागच्या बारा वर्षामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला सांगितलं की तुम्हाला नोकरी लागतीये, तुम्हाला जॉब मिळतोय, तुम्ही फक्त कॉम्प्युटरवर काम करणार आहेत. आम्हाला वाटायचं दहा बारा इंचची थोडीसं लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, माऊस असेल, आम्हाला येतंय, इलेक्ट्रॉनिक मीडिया हाताळता येतोय, आम्ही कॉम्प्युटरवर काम करतोय, इंटरॅक्ट करतोय असं वाटायचं. पण आपल्याला पाठीमागच्या पाच सहा वर्षाखालचा जर इतिहास आठवला, आझाद मैदानावर सुद्धा मी हे बोललो होतो की इतक्या खालच्या थराला संगणक परिचालकाला नेऊन टाकलं या सरकारनं. अक्षरशः लोकांच्या बाथरूमचा सर्वे सुद्धा या संगणक परिचालकाला करायला लावलेला आहे, लोकांच्या घरांचा सर्वे करायला लावलेला आहे, लोकांच्या गाव लेवलच्या नाल्यांचा सर्वे करायला लावलेला आहे. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आम्हाला आमच्या कामात बसत नाहीत असे घाणेरडे काम या सरकारनं लावलेले आहेत. ती सुद्धा मागणी आपल्या याच्यामध्ये अशी आहे की आपण जे संगणक परिचालक म्हणून आहेत, आम्हाला फक्त आम्हाला तेच काम पाहिजे. वेतनच्या बाबतीमध्ये आपण विचार करतोय की आज सर्वसामान्य पाचवी, सातवी, आठवी, दहावी शिकलेल्या अनेक तरुण असतील, अनेक सर्व्हिस वेगळ्या ह्याच्यामध्ये करत असतील, जवळपास पंधरा हजाराच्या खाली मानधन कुणाला नाही आहे. आणि इथं पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचा एकमेव संगणक परिचालक आहे जे कुठं सहा हजार, साडेसहा हजार, सात हजाराच्या दरम्यान, ते सुद्धा पूर्ण मानधन मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये या मानधन मानधनामध्ये नेमकं घर जगवायचं, हा जॉब करायचा की नाही हे वास्तव महाराष्ट्रामध्ये सरकारला सुद्धा माहिती आहे, पण ते कळून घ्यायचं नाही. कारण आत्ताच कुणीतरी माझ्या अगोदर बोललं की आपण अन्याय सहन करत आलो म्हणून ते अन्याय करत आहेत. आता किती दिवस अनेक लोक फेसबुकच्या माध्यमातून बोलतायत, अनेक लोकांनी व्हिडिओ केलेले आहेत, अनेक लोकांनी चार चार दिवसाचे आंदोलन घेतलेले आहेत. आपली कुणाशीही टीका नाही, ही वेगळी संघटना व्हायची का वेळ आली? मित्रांनो, उदाहरण तुम्हाला सांगेल, पटल की नाही पटल माहित नाही. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं झाली होती, याच्या पाठीमागे लक्षात घ्या, आणि त्याचे समन्वय करणारे अनेक लोक होती, पण ती लोक सरकारला जॉईंट झाली, त्या लोकांनी पैसा खाल्ला म्हणून मराठा समाजाला ते जे आता महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे त्यांना आरक्षण मिळालं नव्हतं. मग नंतर असा सर्वसामान्य पोरगा समोर आला, त्या पोराचं नाव आहे जरांगे पाटील, आणि त्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एकजूट झाली आणि तो आरक्षणाचा लढा त्या ठिकाणी सुरू आहे. आता ते उदाहरण इथं का घेतोय, कारण आम्ही लढतोय, अनेक दिवसापासून लढतोय, बारा वर्षापासून मोर्चे काढतोय, पण नेमकं होतंय काय, तरी मॅनेजमेंट होतीये की काय, असा प्रश्न संगणक परिचालकांच्या मनामध्ये संशयाला निर्माण झाला. आणि पुन्हा एकदा या संगणक परिचालकामध्ये फूट नसून एक सत्याची एकजूट झालेली आहे. म्हणून आम्ही कमी असलो तरी चालेल, कारण सत्य समोर होत असताना कमी असतं, पण ते समोर लोकांना ज्यावेळेस सत्य माहीत होतं त्यावेळेस असला हा नागपूरचा रस्ता सुद्धा कमी पडतो. त्यामुळं आज किती आहेत, आज आम्ही पाच आहेत काय? अरे छत्रपती शिवाजी महाराजांना आठवत असताना बघा, फक्त पाच मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य उभं केलेलं आहे. म्हणून ह्या तालुक्यातून दोन आहेत, त्या तालुक्यातून दोन आहेत, त्या जिल्ह्यातून तीन आहेत. अरे मिळून तर आपण पाचशेच बसलेलो, मिळून तर हजार बसलेलो आहेत. हा विचार सोडून द्या, कारण क्रांती घडवायची असेल तर सुरुवात ही मुठभर मावळ्यांनी होत असते आणि ते मुठभर मावळे क्रांती घडवणारे या ठिकाणी तुम्ही बसलेलात. विजय तुमच्या हातात आहे, न्याय तुम्हाला मिळणार आहे, लढावा आपल्याला लागणार आहे. घरी कोण आहे याचा विचार न करता आपल्या मनामध्ये पेटलेली क्रांतीची ज्योत ही पेटून ठेवणं गरजेचं आहे. आज बरेचसे जणांना मला रात्री आल्यानंतर राज्याध्यक्षाच्या घरी सध्याची जी परिस्थिती आहे, आईचं तब्येत ठीक नाही, बरोबर का? वडिलांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्यांनी सर्वांची परवानगी घेऊन काही वेळासाठी घरी जाऊन येण्याची परवानगी घेऊन ते गेलेले आहेत. म्हणजे आज बराचसा ऑपरेटर म्हणतो की माझी घरी घरी वडील नाही आहेत, आई नाही आहे, परिस्थिती अशी आहे. सगळ्यांच्या अडचणीत अडचण कुणाची नाही. ज्यावेळेस काल आल्यानंतर या ठिकाणी बसलेल्या स्त्रिया, माता भगिनी या सर्वांना पाहिलं तर कुठेतरी दुःखाची छेद वाटली की इतक्या बहुसंख्येने या ठिकाणी महिला उपस्थित आहेत, स्त्रिया उपस्थित आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं आज घरी बसलेल्या ऑपरेटरनं कुठेतरी विचार करायची गरज आहे. आपण एक जेंट्स असताना सुद्धा जर या ठिकाणी येऊ शकत नसतो तर हे दुर्दैव मानावं लागेल. संगणक परिचालकांचा लढा हा यशस्वी होणार आहे. मित्रांनो, बोलायसारखं खूप आहे, पण आपण या अगोदर फक्त भाषण ऐकत आलेलो, पण गुणवंत राठोड हे नेतृत्व असं मला जाणवायला लागलंय. त्यांचा अभ्यास, त्यांचं काय काम आहे, काय करू शकतात या संदर्भात ज्यावेळेस मी माहिती घेतली, कारण माझ्या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करणारा